नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आहेत, फवारणी पोळ्याच्या अमावस्येच्या अगोदर करावी की नंतर करावी? तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि याच्यावरच तुमचे जे काही बोंडअळीचं नियंत्रण आहे हे ठरणार आहे. त्यामुळे आपण थोडक्यात माहिती घेऊयात की नक्की काय करायचं आहे आणि कशा पद्धतीनं फवारणी करायची किंवा कशा पद्धतीनं निवडायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे की आपली कपाशी कोणत्या स्टेजमध्ये आहे. लक्षात घ्या, आता इथं जर तुम्ही पाहिलं तर सगळे पाते लागलेले आहेत, एक अर्ध फूल फक्त एका झाडावर आहे. तर मग अशा ठिकाणी आपण कीटकनाशकसुद्धा घेऊ शकतो. कीटकनाशक घेताना अमावस्येच्या अगोदर जरी घेतलं तरी चालेल. कीटकनाशक घेताना मोनोसिल प्लस ॲसिफेट हे तुम्ही घेऊ शकता. मोनोसिल नसेल घ्यायचं तर क्लोरो देखील घेऊ शकता, कारण फुलकळी म्हणजे फुलं जास्त नाही आहेत तर तुम्ही त्या ठिकाणी हमलासुद्धा घेऊ शकता, ज्याच्यामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे घटक पाहायला मिळतो. सायपरमेथ्रिनमुळं 100% फुलगळ होते, परंतु कापूस पिकावर ज्यावेळेस पाता तयार होतो त्यावेळेस फार काही समस्या त्याला जाणवत नाही, त्यामुळे तुम्ही ते वापरू शकता. फक्त प्रमाण हे जास्त घ्यायचं नाही आहे. जर 2 मिली सांगितलं तर 2च मिली घ्यायचे, 3 मिलीने प्रयोग करायचा नाही, नाहीतर मग त्याचा इफेक्ट कपाशीवर होतो, स्कॉर्चिंग पडू शकते, जी काही फुलं आहेत ती सुद्धा गळून जाऊ शकतात. त्यामुळं बाकीचे प्रयत्न नाही केले तरी चालेल. त्यानंतर जी कपाशी साधारण खालचे जे बोंड आहेत हे बोंड फुगवायला सुरुवात झाली आहे. मध्ये म्हणजे मधल्या ज्या फांद्या आहेत, आता असं इथं पाहू शकतो की खालचा जो भाग आहे हा बोंडाने भरायला लागला आहे, मधला जो भाग आहे त्या ठिकाणी तुम्हाला पाते तयार झालेले दिसत आहेत आणि काही अर्ध्यातून वरचा जो भाग आहे तिथं तुम्हाला फुलं लागलेली दिसत आहेत. एका झाडाला 4-5 फुलं आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक वापरायचं आहे किंवा याच्यामध्ये अजून भरपूर वेगवेगळे रेकमेंडेशन आहेत, पण मी असं सांगेल की प्रोफेक्स सुपर स्वस्त आहे, परवडतं, त्याच्या पलीकडे जाऊ नका. आणि हे कापूस पीक आहे, हे काही कोणतं ऊस वगैरे पीक नाही आहे की तुम्हाला दरवर्षी नवीन काहीतरी वेगवेगळे कन्सेप्ट आलेले कीटकनाशक वापरायचे आहेत, अजिबात नाही. अगदी साध्यात साधा सोपात सोपं मारा, खूप अवघडतेमध्ये जाऊ नका, कारण पीकही तेवढं नाही आहे किंवा एका फवारणीवर 3-3 हजार रुपये खर्च करणे एवढी परिस्थिती पण कापूस पिकाची नाही आहे. त्यामुळं प्रोफेक्स सुपर घ्या, हरकत नाही, एकदम बेस्ट आणि सफिशियंट आहे, स्वस्त पण आहे, त्यामुळं तुम्ही तेच घ्या, दुसरं काही घेऊ नका. त्याच्यामध्ये बुरशीनाशक घेताना हरू हे बुरशीनाशक घ्या, कारण याच्यामध्ये आपल्याला सल्फर पण पाहायला मिळतो आणि सल्फर फवारणीतून सध्या गरजेचं आहे, कारण बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला आहे, पातेगळीची समस्यासुद्धा काही प्रमाणामध्ये जाणवू शकते. आता याच्यामध्ये आणखी काय घ्यायचं आहे, तर याच्यामध्ये एकतर तुम्ही मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड 2चं घेऊ शकता, ज्याच्यामध्ये आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट पाहायला मिळतं, किंवा मग बोरॉन घेऊ शकता. बोरॉनमुळे काय होणार आहे, तर जी काही पाते सध्या पिवळी पडायला लागलीत किंवा लागतील तर ते लागणार नाहीत, पातेगळ थांबून जाईल आणि वाढही व्यवस्थित राहील, त्यासोबत सॉफ्टपणा पण येईल. तर आता बरेच शेतकरी काय करतात की प्रोफेक्स सुपर वापरल्यानंतर पानं रफ होतात म्हणून युरिया पण वापरतात, तर ते तुमचा निर्णय तुमच्याकडे राहील, वापरायचं नाही वापरायचे. परंतु जर 90 दिवसाच्या आसपास जर कपाशी असेल तर नाही घेतलं तरी चालेल. प्रोफेक्स सुपर जे आहे 2 मिलीपेक्षा जास्त प्रमाण घ्यायचं नाही आहे. आणि फवारणी करताना अमावस्येच्या नंतर दुसऱ्या दिवशी ही फवारणी आपल्याला करायची.
आता नंतरच का करायची प्रोफेक्स सुपर, अगोदर का नको? तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला किडींचं सायकल समजून घेणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळी आपली पतंग जे आहेत तर हे अमावस्येच्या रात्री किंवा अमावस्येच्या रात्री 3 दिवसापर्यंत अंडी घालू शकतात. हे ॲटलिस्ट आपण 2 दिवस पकडूयात. अमावस्येच्या रात्री जरी नाही सापडलं तरी पानाच्या खालच्या बाजूला, प्रत्येक ठिकाणी नसतं हे, काही काहीच ठिकाणी असतं, कारण पतंग काही प्रत्येक झाडावर अंडी घालत नाही. त्यामुळं लक्ष देत चला. पानाच्या खालच्या बाजूला पतंग अंडी घालत असतो. अंडी एवढी छोटी असतात की आपल्याला कळत सुद्धा नाहीत की तिथं अंडी घातलीत. खूप बारकाईने पाहावं लागतं. जसा मावा जो आहे एकदम छोटा छोटा दिसतो, सिंगल मावा एकदम बारीक असताना, त्या पद्धतीने त्याची अंडी असतात आणि एका जागीच एक 15, 20, 30 अंडी त्याच्यामध्ये असतात. आपल्याला मागच्या वर्षी मी तुम्हाला ते दाखवलं पण होतं आणि लक्षात पण येत नाहीत ती अंडी दिली, त्यामुळं व्यवस्थित बारकाईने ते पाहावं लागतं. तर अंडी जर दिलेली असतील तर याच्यावर प्रोफेक्स सुपर खूप चांगला परिणाम आहे, कारण प्रोफेक्स सुपर अळीनाशक, कीटकनाशक आणि अंडीनाशक तिन्ही पण काम करतो. त्यामुळं प्रोफेक्स सुपरचाच तिथं आपल्याला वापर करायचा आहे. 3-3, 4-4 कॉम्बिनेशन करण्याची तिथं गरज नाही आहे. आणि तो पण दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी का वापरायचा आहे, तर पतंग लगेच अमावस्येच्या दिवशी अंडी घालतो असं नाही, तो दुसऱ्या दिवशी पण घालू शकतो. कारण अमावस्या जर तुम्ही एक थोडंसं सायकल पाहिलं तर साधारण 2 रात्रीची अमावस्या ही चालते. आपल्याकडे कॅलेंडरमध्ये फक्त सुरुवात आणि समाप्ती एवढंच दिसतं, परंतु 2 रात्री त्याचा इफेक्ट असतो. त्यामुळं कीड म्हणजे पतंग जो आहे कधीही अंडे घालू शकतो, अमावस्येच्या रात्री, अमावस्येच्या दुसऱ्या रात्री किंवा अमावस्येच्या 2 दिवसानंतर सुद्धा घालू शकतो. त्यामुळं 2 दिवसानंतरच आपल्याला फवारणी करायची किंवा दुसऱ्या दिवशी फवारणी करायची. ही फवारणी केल्यामुळं पतंगांनी जर अंडी घातलेली असतील तर अंड्याचं हॅचिंग जे आहे हे थांबून जातं, म्हणजेच अंडी नासायला सुरुवात होते. किंवा ह्याच्याही पलीकडे सोपा पर्याय, तुम्ही जर ताकंडी वापरत असाल तर अमावस्येच्या तिसऱ्या दिवशी वापरायचं आहे, पण एवढं भारी वापरायचं आहे की पूर्ण झाड धुवून घेतलं पाहिजे किंवा धुवून गेलं पाहिजे. कारण ताकंडी एक असा घटक आहे जो 24 तासामध्ये पूर्ण अंडी जी आहे सपाट करून टाकतो आणि याचा डेमो आपण मागच्या वर्षी घेतलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यावर मी शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बनवेल, त्याच्यामध्ये काय रिझल्ट आपल्याला आले होते. तर ह्या अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन पूर्ण करायचं आहे आणि या फवारण्या करायच्यात. तुम्हाला उत्तर मिळालं असेल की फवारणी कधी करावी, का करावी आणि कशासाठी करावी. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.